नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीचं झालं की फराळाचं खाऊन कंटाळा येतो. म्हणजे त्या फराळाच्या डब्यांकडे पाहिलं तरी नकोसं होतं, असं वाटतं काहीतरी झणझणीत आणि चमचमीत खावं. तर खेडेगावामध्ये जशी भरल्या वांग्याची भाजी करतात त्या पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने भरल्या वांग्याची भाजी कशी करायची हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया, अगदी सोप्या पद्धतीने दाखवते. चला आता आपण आधी भरल्या वांग्यांच्या भाजीचा मसाला तयार करून घेऊ. साधारणतः अर्धी वाटी तीळ मी भाजून घेतले. तीळ, एक वाटी दाणे, एक वाटी दाणे, लसूण पाकळ्या 4 ते 5 लसूण पाकळ्या, आलं, थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपण आधी याच्यामध्ये वाटून घेऊया आणि याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. जिरे, थोडेसे जिरे. आता हे जे आहे याचं मी वाटण करून घेते आणि मसाला कसा बनवायचा ते पण तुम्हाला दाखवते. चला बघूया. हे तुम्ही जे वाटणार आहे हे कोरडं वाटायचंय, याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये, एवढी फक्त एक टीप लक्षात असू द्या. मिक्सरमध्ये वाटलेलं मी एका थाळीमध्ये काढून घेते आणि मग आपण याच्यामध्ये काय काय ऍड करायचं अजून ते पण तुम्हाला सांगते. हे सगळं मी याच्यामध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचंय, आता याच्यामध्ये थोडीशी धणा पावडर, धणा पावडर घातल्यानंतर लाल तिखट घालायचंय, लाल तिखट, ठेवणीतला काळा मसाला घालायचा आहे, काळा मसाला, मीठ घालायचं याच्यात थोडं अंदाजाने मीठ, आणि एक लिंबू जे आहे हे लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळायचंय. हे लिंबू पूर्ण याच्यामध्ये, एक लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचंय. पूर्ण लिंबू मी याच्यामध्ये पिळून घेतलं. आता याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया. आता याच्यामध्ये साखर घालून घेऊया थोडीशी, ऑप्शनल आहे पण हा साखर घातलेला जो मसाला असतो, वाटण असतं, हे खूप छान लागतं म्हणून साखर थोडीशी घातली. आणि आता हे छान मस्तपैकी हलवून घ्यायचं, हातानेच आपण हलवून घेऊया हा मसाला. हा छान हलवून घ्यायचा.
पूर्ण हे एकत्र छान हलवलं गेलं पाहिजे. पूर्ण हे सगळं मसाला जो आहे हा सगळा त्या वाटणाला दाण्याच्या याला लागला पाहिजे. हे बघा, हे पूर्ण मी आता हलवून घेतलं. 5 मिनिटं हे मिश्रण मुरू द्यायचं. आता 5 मिनिटं हे मिश्रण सगळं मी मुरू दिलंय. वांग्याची अर्धी देठं कापून घेतलीत आणि अर्धी देठं तशीच ठेवली, कारण हे चविष्ट लागतं म्हणून. वांग्याच्या अशा 4 फोडी भरल्या वांग्यासाठी करून घेतल्या. भरल्या वांग्याचा मसाला भरण्याआधी या वांग्याला मीठ लावून घ्यायचं. <clears throat> या वांग्याला आतून मीठ लावून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये मसाला भरायचा, म्हणजे ते वांग खूप चविष्ट लागतं. आणि याच्यामध्ये हा मसाला असा भरायचा. मसाला छान दाटून भरायचा. प्रत्येक वांग्याला आतून मीठ लावून घ्यायचं. मीठ असं लावून घ्यायचं चारही फोडींना आतून. मीठ लावल्यानंतर हा मसाला आपण याच्यामध्ये भरणार आहोत. हा मसाला असा छान असा ठाचून भरायचा, म्हणजे त्या मसाल्याची चव ही लागली पाहिजे आपल्याला. वांग ते छान भरल्या वांग्यासारखं दिसायला पाहिजे आणि लागायलाही पाहिजे, म्हणून हा मसाला याच्यामध्ये छान असा भरून घ्यायचा. हे बघा, प्रत्येक वांग्याला आतून मीठ लावून घ्यायचं. मीठ का लावायचं? कारण ते वांग जास्त चविष्ट लागतं आणि पटकन शिजतं म्हणून. ही टीप फक्त भरल्या वांग करताना लक्षात राहू द्या. भरल्या वांग्याचा मसाला भरताना मीठ लावायचं लक्षात राहू द्या. हे बघा, आणि हे आपण आता याच्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, आणि हा मसाला जर उरला तर तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये असाच ठेवू शकता. भरल्या भेंडीसाठी सुद्धा हा मसाला अतिशय उपयुक्त आहे. सिमला मिरची सुद्धा तुम्ही या मसाल्यामध्ये करू शकता. आता ही सगळी वांगी मी भरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. ह्या पॅनमध्ये भरल्या वांग्याची भाजी छोट्या कुकरमध्ये मी करणार आहे. हे बघा, सगळी वांगी अशी मी भरून घेतलेली आहेत आणि आता आपण फोडणी करून घेऊया. साधारणतः तेलातल्या 3 पळ्या तेल मी घातलेलं आहे याच्यामध्ये. फोडणी करून घेऊया. खेडेगावामध्ये ह्याच पद्धतीने भाजी केली जाते आणि खूप छान सुद्धा लागते. आणि भरल्या वांग्याची भाजी तुम्ही कुठल्याही पद्धतीने करा, ती छानच लागते. तेलात मोहरी टाकून घेतली, आता हिंग घालूया. हिंग, हळद, याच्यामध्ये थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, हे सगळं छान याच्यामध्ये परतून घ्यायचंय आपल्याला. हे सगळं याच्यामध्ये मी परतून घेते. आता मसाल्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. कांद्यामध्ये जे भाजीला जे मीठ आपण घालणार आहोत त्याच्याऐवजी कांदा परतवताना थोडंसं मीठ घालायचं, कारण ह्या मसाल्यामध्ये मीठ आहे ऑलरेडी, म्हणून याच्यात थोडंसं मीठ मी घातलं. आणि हे छान हा कांदा जास्त काही जास्त डार्क ब्राऊन कलरवर परतायचा नाहीये. हे बघा, असा छान कांदा परतून घ्यायचा. कांदा छान परतला गेलेला आहे. आता हे एक एक वांग जे आहे हे आपण याच्यामध्ये सोडून घेऊया. हे बघा, हे वांगे जे भरलेले आहेत हे भरलेली वांगी याच्यामध्ये टाकूया. हे छान मी हलवून घेते. हे बघा, छान हलवून घेतलं. आता काय करायचं, याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊया. रस्सा तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचा. साधारणतः रस्स्याचा अंदाज एका माणसाला 1 ते 1.5 वाटी रस्सा लागतो. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लागते, किती प्रमाणात तुमच्याकडे मेंबर आहेत त्या प्रमाणात तुम्ही रस्सा घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी पाणी घालते आणि दाण्याचं कूट वगैरे लावायचं नाही आपल्याला या भाजीला. हा मसाला जो केलेला आहे हाच मसाला आपल्याला थोडा जर रस्सा पातळ वाटला तर हा मसालाच आपण त्याला लावणार आहोत. हे बघा, हा थोडा मसाला जो आहे हा मसाला मी याला लावते, म्हणजे मग नॅचरली आपल्या भाजीला सुद्धा घट्टपणा येतो. तुम्हाला भाजी किती प्रमाणात घट्ट हवी आहे त्यानुसार. हे बघा, आणि तो मसाला जरी उरला तरी सुद्धा तो फ्रीजमध्ये राहतो. तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये जर तुम्ही ठेवला तर त्याच्यामध्ये तुम्ही ठराविक भाज्या करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने. आता ह्या भाजीमध्ये सगळं तर टाकून झालेलं आहे. आता मी हे करते, कोथिंबीर घालते थोडी याच्यात. कोथिंबीर घातल्यानंतर आपण आता याच्या 2 ते 3 शिट्ट्या, 2 शिट्ट्यांमध्ये वांग्याची भाजी छान होते. शिट्ट्या काढून घेऊया आणि मस्त चविष्ट आहे बघा, दिसायलाच किती छान दिसतंय. आणि आता याच्या 2 शिट्ट्या आपण काढून घेऊ.
कढईमध्ये वांगं शिजायला वेळ लागतो म्हणून मी कुकरमध्ये पटकन करते. चला, 2 शिट्ट्या झाल्यानंतर भाजी कशी झाली हे पण तुम्हाला दाखवते भाजीच्या. आणि आता मस्त वाफ पण दबलेली आहे. भाजी कशी झाली ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी भरलेल्या वांग्यांची भाजी तयार आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, अशी भरलेल्या वांग्यांची भाजी ही तयार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? या सगळेजण या आपल्या माझ्याकडे आपण मस्त भरलेल्या वांग्याची भाजी, भाकरी, मस्तपैकी जेवण करूया. आणि दिवाळीचा जो शीण आलाय ना तो जरा घालवूया. सगळेजण या, मस्तपैकी आपण भाजीचा भाकरीचा आनंद घेऊया. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. आणि तुम्ही म्हणाल ही भाजी तुम्ही अशी याच्यातच दाखवता का, कारण आम्ही भाजी झाल्या झाल्या लगेच जेवायला बसवतो. मी काही शेड्यूल बनवून व्हिडिओ करत नाही, जे घरात करते तेच तुमच्याबरोबर शेअर करते. फक्त माझं हॉटेल मॅनेजमेंटचा शेफ कोर्स झालेला आहे, त्याच्यामुळे काही टिप्स असतात त्या तुमच्याबरोबर मला शेअर करायला आवडतात म्हणून मी शेअर करत असते. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.